पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांवर मोठी कारवाई, पोलिसांनी आदिल गुरी आणि आसिफ शेख यांची घरे उडवली, सुरक्षा यंत्रणांची मोठी कारवाई. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने शोध मोहीम अधिक तीव्र केली आहे. NIAने जम्मू आणि काश्मीर पोलिसांच्या सहकार्याने हल्ल्याचा आणि हल्लेखोरांचा कसून तपास सुरू केला आहे. पहलगाम हल्ल्यात दहशतवादी आसिफ शेख आणि आदिल गुरी यांची नावे समोर आली आहेत. पोलीस आसिफ आणि आदिलच्या घरी शोध मोहीम राबवण्यासाठी गेले होते. त्या दरम्यान पोलिसांना संशयास्पद वाटले आणि त्यानंतर लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आदिल ठोकर, ज्याला आदिल गुरी म्हणूनही ओळखले जाते, त्याचे घर पाडण्यात आले आहे, असं अधिकाऱ्यांनी शुक्रवारी सांगितले आहे. जम्मू आणि काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील बिजबेहरा ब्लॉकमधील गुरी गावातील रहिवासी आदिल गुरी हा पहलगाम हल्ल्यात सहभागी झाल्याचं मानलं जातं. या हल्ल्यात एका नेपाळी नागरिकासह 26 जणांचा मृत्यू झाला आहे. या हल्ल्यात बहुतेक पर्यटकांचा मृत्यू झाला होता. त्याला मोस्ट वॉन्टेड घोषित करण्यात आलं आहे आणि अनंतनाग पोलिसांनी त्याच्या अटकेसाठी कोणत्याही विशिष्ट माहितीसाठी 20 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. या प्रकरणात 2 पाकिस्तानी नागरिकांना मोस्ट वॉन्टेड घोषित करण्यात आलं होतं. आदिल 2018मध्ये बेकायदेशीर पाकिस्तानला गेला होता. तिथे त्याने गेल्या वर्षी जम्मू आणि काश्मीरला परतण्यासाठी दहशतवादी प्रशिक्षण घेतल्याचं वृत्त आहे. दरम्यान शुक्रवारी सकाळी बांदीपोरा जिल्ह्यात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत 2 सुरक्षा कर्मचारी जखमी झाले आहेत, असं पोलिसांनी म्हटलं आहे. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आज सकाळी जम्मू आणि काश्मीरमधील बांदीपोरा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये गोळीबार झाला. दहशतवाद्यांच्या उपस्थितीबद्दल गुप्तचर माहितीच्या आधारे सुरक्षा दलांनी जिल्ह्यातील कुलनार अजस भागात शोध मोहीम सुरू केली होती. त्यानंतर चकमक सुरू झाली. त्याच्या घरात संशयास्पद वस्तू आढळल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pahalgam.